मित्रांनो, खरंच Suraj Chavanनी दाखवून दिलं की Social Meadiaची काय पॉवर असते. आज त्या Suraj Chavanचा एवढा मोठा बंगला आहे, ते काहींचं स्वप्न आहे तुमच्या आणि माझ्यासारख्यांचं. पण आपली पूर्ण जिंदगी जाईल पण तेवढं मोठं घर बांधणं आपल्याच्याने शक्य होणार नाही. ते फक्त आणि फक्त त्याच्या जिद्दीच्या जोरावर आणि Social Mediaच्या जोरावर त्याचं शक्य झाले आहे. आणि बिग बॉसमध्ये जाण्याच्या अगोदर Suraj Chavanला खूप लोकांनी नावं ठेवली, काहींनी ट्रोल केलं, तर काहींनी त्याच्या रंगावर नावं ठेवली, तर कोणी त्याच्या व्हिडिओमध्ये घाणघाण शिवीगाळ केली. अशा प्रत्येक व्यक्तीने जेव्हा तो Suraj Chavan big बॉसमध्ये एंट्री केला तेव्हा त्या प्रत्येक व्यक्तीने त्याला सपोर्ट केला आणि Suraj Chavanना मराठी बिग बॉसचा ट्रॉफी विजेता म्हणून ठरविला. आणि त्यानंतर Suraj Chavanला झापूक झुपूक नावाच्या चित्रपटात पण काम करायला भेटलं. ते फक्त झालं या Social Mediaच्या बळावर. काल परवा 29 नोव्हेंबरला त्याचं लग्न पण एवढ्या थाटामाटामध्ये झालं. आणि जे लोक म्हणतात ना छोट्या मोठ्या क्रिएटरला तू व्हिडिओ बनवून काय करशील, या व्हिडिओनं काय होईल, तू शिक्षण सोडलंस, हे सोडलंस, तर त्यांच्यासाठी हे खास उदाहरण. आणि जे म्हणतात ना असं, तर हा व्हिडिओ त्यांना नक्की शेअर करा. आणि त्यांनी एक वाक्य सिद्ध करून दाखवलं, आधी करिअर आणि मगच लग्न. झालं बरं का सूरज भाऊचं पण लग्न थाटात.